कोकण सन्मान 2025 च्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातून आलेले जेवढे क्रिएटर आहेत त्यांनी इथे येऊन जे काय ह्या सन्मानाची उंची वाढवली आहे त्यासाठी मी आमच्या देवगडकरांकडून आणि सिंधुदुर्गकरांकडून तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. कोकण सन्मान 2025 म्हणजे आमच्या कणकवलीतून सुरू झालेला प्रवास आता आपण देवगडपर्यंत आलेलो आहे आणि हळूहळू सिंधुदुर्गाच्या दुसऱ्या तालुक्यामध्ये आम्ही हे घेऊन जाणार आहोत आणि कधी ना कधीतरी मुंबईकडे पण जाऊ आणि कुठेतरी दुबईला पण पोहोचू, असं निश्चित पद्धतीने हा प्रवास न थांबणार आहे.
100% सर. वा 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 वा
कारण का आमचा कोकण आहे तसं जेवढा दाखवू शकतो तेवढा कमीच आहे आणि आता तर कोकणाचं वजन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये वाढलेलं आहे
वा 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 वा, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत.
आणि म्हणून माझ्या कोकणाचा, माझ्या सिंधुदुर्गाचे सर्व आमच्या तरुण तरुणी असो, आमचे क्रिएटर्स असो, तुम्ही मोठ्यातल्या मोठं स्वप्न बघा, कारण का स्वप्न पूर्ण होण्याची हीच ती वेळ आहे, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन. कोकण सन्मान पुरस्कार चालू करण्यामागे हेतू एवढाच साधा होता की आमच्या कोकणाला जे काय एक आशीर्वाद मिळालेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा. आमच्या कोकणाकडे जसं आम्ही पाहतो भूमिपुत्र म्हणून, तसंच जगभरातल्या लोकांनी पाहावं. आणि जसं या व्यासपीठावर काही स्किट जे झाले त्याच्यामध्ये आपण बाहेरगावी जाण्यापेक्षा, लक्षद्वीपकडे पाहण्यापेक्षा, ते पण आपलंच आहे, पण त्याहीपेक्षा सुंदर आमचं कोकण आहे, आमचं सिंधुदुर्ग आहे आणि आमचं रत्नागिरी आहे. आणि म्हणून आपण आपल्या मातीबद्दल जेवढं काय दाखवू शकतो, जेवढं बोलू शकतो तेवढं कमीच आहे. आणि म्हणून माझ्या कोकणातल्या सर्वच क्रिएटर्सना मला नितांत आदर आहे, तुमच्याबद्दल अभिमान आहे, कारण का तुम्ही तुमच्या एकंदरीत तुमच्या गावात राहून, तुमच्या घरात राहून जे काय आमच्या कोकणाला बाहेरच्या जगात दाखवताय त्यामुळे आमच्या कोकणाची चर्चा होते आहे, आमचं कोकण अजून मोठं होत आहे. आणि अशाच पद्धतीने आमच्या कोकण सन्मानाच्या माध्यमातून तुमचा हे हक्काचं आता व्यासपीठ आहे आणि हे काय आता थांबणारं नाही.
तुम्हाला अजून प्रोत्साहन देण्यासाठी हे आमचं व्यासपीठ अजून मोठं होत राहील आणि म्हणून तुम्ही अशाच पद्धतीने क्रिएट करत राहा. तुमच्या क्रिएट किंवा तुमच्या एकंदरीत तुमच्या रील्समधून आपलं कोकण, आपलं संस्कृती, आपली भाषा, आपलं खाद्यपदार्थ सगळ्याच पद्धतीचं जास्तीत जास्त प्रमोशन करा, जेणेकरून बाहेरच्या जगालाही कळलं पाहिजे की आमच्या कोकणासारखं कुठलं कोणच नाही, हे हक्काने बाहेरचे लोक पण सांगितलं पाहिजे. आता खरं म्हटलं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्या कोकणासाठी फार महत्त्वाचा एक काळ सुरू आहे. कारण का जसा उल्लेख केला, गोवाचं पर्यटन एका पहिल्यासारखं त्या तेजीमध्ये नाही आहे आणि म्हणून हे जी काही वेळ आहे ती वेळ आहे आपल्या कोकणाला जास्तीत जास्त प्रमोट करण्याची, जास्तीत जास्त कोकणाबद्दल बोलण्याची आणि कोकणाच्या पर्यटनाला प्रोत्साहन देण्याची. मला वाटतं हे योग्य वेळ आहे. म्हणून माझ्या क्रिएटर्सना सांगेन, यूट्यूबर्सना सांगेन, तुम्ही थोडं जिथे एक रील बनवत होता तिथे आता 4 रील बनवायला सुरू करा. आम्ही पण जे जे काय दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आपण जगाला दाखवू शकतो ते निश्चित पद्धतीने ही योग्य ती वेळ आहे. कोकण सन्मानाच्या निमित्ताने खरं म्हटलं तर हा धावत पळत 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 आलो, पण जेव्हा निमिषने आमच्या ऐकलं बाबा कोकण सन्मानसाठी जात आहेत तर कधी नाही तर आईला घरी सोडून माझ्याबरोबर आलेला आहे, ही पहिलीच वेळ आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही दोघं इथे आलेलो आहे. कारण का तुम्ही आमचे हक्काचे आहात आणि तुम्ही जेवढे मोठे व्हाल तेवढं आमचं कोकण मोठं होईल, एवढीच आमची त्यामागची भावना आहे. आणि म्हणून या कोकण सन्मानच्या निमित्ताने आमच्या अभिषेक तेंडुलकर असेल आणि त्याची पूर्ण टीम, आमचा शांतनू असेल, सगळी पूर्ण टीम जे बॅकस्टेजमध्ये बिचारे धावपळ करतायत त्या सगळ्या जणांचं मी मनापासून तुमचा आभार मानतो. आमच्या देवगडकरांनी ज्यांनी महाराष्ट्राला नितेश राणे दिला त्याला देवगड म्हणतात आणि तुम्हाला सगळ्यांसाठी मी एवढं काय आम्ही आणू शकलो आणि तुमचा एवढा उदंड प्रतिसाद जे आज पाहायला मिळालं त्यासाठी मी माझ्या देवगडकरांचं मनापासून तुमचे आभार मानतो. परत एकदा जेवढे काय विजेते झाले त्यांचेही मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.